वाल्मिक कराडचा सुद्धा एन्काउंटर करा असंच कुठेतरी उतरावा आणि त्याचाही एन्काउंटर करून दाखवा मुख्यमंत्री महोदय गरीबाच्या लेकराला वेगळा न्याय आणि श्रीमंताच्या माणसाला वेगळा ज्या पद्धतीनं बदलापूर घटनेतील आरोपीला शिंदेला तुम्ही पोलिसांच्या गाडीतून तुम जात असताना त्याचा काढून एन्काउंटर केला अगदी त्याच पद्धतीनं वाल्मिक सुद्धा एन्काउंटर करा अशी मी सकल मराठा समाजाच्या वतीनं देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती करतो परिस्थिती तशीच आहे वाल्मिक कारला आता पुण्यातून ची लोक घेऊन चाललेले आहेत रस्त्याने असंच कुठेतरी उतरावा आणि त्याचाही एन्काउंटर करून दाखवा मुख्यमंत्री महोदय गृहमंत्री महोदय गरिबाचं लिकोर होतं म्हणून वेगळा नाही त्याला काढून तुम्ही आरोपीच होता ना तो काढून त्याचा एन्काउंटर करता आता हा श्रीमंताच्या दारातला माणूस आहे श्रीमंताच्या घरातला माणूस आहे तुमच्या मंत्रिमंडळातील धनंजय मुंडे या सदस्याचा मित्र आहे जवळचा पार्टनर आहे म्हणून जर तुम्ही त्याला माफ करणार असाल तर देवेंद्रजी हे तुमच्या दृष्टीनं तुम पोलीस यंत्रणेच्या दृष्टीनं सुद्धा योग्य संदेश जाणार नाही गरिबाच्या लेकराला वेगळा न्याय आणि श्रीमंताच्या माणसाला वेगळा न्याय हे तुमच्यासारख्या न्याय राज्यकर्त्याकडून